मी नेहमी म्हणतो, don't break the law, bend the law up to the last limit of the breaking point. दुसरं, महात्मा गांधींनी सांगून ठेवलं की जेव्हा तुम्हाला कायदा मोडायची वेळ आली तर याचा विचार करा की तुम्ही हा गरीब माणसाच्या हिताकरता असेल तर जरूर तो तोडा, पण तो जर तुम्ही स्वतःच्या फायदा करता किंवा दुसऱ्याच्या फायदा करता इलिगली करता तर ते चूक आहे. त्या काळामध्ये मेळघाटमध्ये अडीच हजार मुलं कुपोषणाने मृत्युमुखी पडली आणि त्यावेळी स्वाभाविकपणे डॉक्टर अलेक्झांडर महाराष्ट्राचे राज्यपाल होते. मी राजदूतवरून त्यावेळी मेळघाटमधल्या गावात फिरलो, परिस्थिती खूप खराब होती आणि फॉरेस्टवाले काम करू देत नव्हते. आणि त्यावेळी एक बऱ्याच वेळा एक कमिशनर होते, ते आमचे अको नांदेडचे होते, ते अमरावती विभागाचे कमी कुलकर्णी म्हणून I S officer होते. आणि ते दर मिटिंगला आम्ही बसायचो आणि ते आणि मग सगळ्यांना सांगायचे फॉरेस्ट ऑफिसरला बघा किती गंभीर प्रश्न आहेत. ते फार सुसंस्कृत आणि चांगले होते. नंतर मग मनोहर जोशींनी त्यांना, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याकडे, कारण प्रश्न सुटत नव्हता, रोड बांध फॉरेस्टवाले बांधू देत नव्हते. आणि मनोहर जोशींनी, ते पण फारच सुसंस्कृत होते, त्यामुळे माझ्या दृष्टीने मला कधी कधी फार अस्वस्थता राहायची हे की हे काही बोलतच नाहीत. तर त्यांनी मनोहर जोशींनी सगळ्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना चीफ सेक्रेटरी मोठी मिटिंग घेतली आणि म्हटलं, तुम्हाला याचं काहीच वाटत नाही का, इतके मुलं कुपोषणाने मेले तरी देखील तुम्ही परवानगी देत नाहीत. तर जेव्हा त्यांनी म्हटल्यावर काही केलं नाही, तेव्हा मी म्हटलं सरांना की तुम्ही आता याच्यात सर सोडून द्या, विषय माझ्यावर सोडून द्या, मी आता बघतो म्हटलं कसं करायचं. मी सगळ्या फॉरेस्ट ऑफिसरला सांगितलं, म्हटलं माझा चुकून मी राजकारणात आलो, मी माझ्या युवा याच्यात नक्षलाईट मुवमेंटमध्येच गेलो होतो म्हटलं, पण पुन्हा एकदा जाईल आणि तुम्हाला गोळ्यांनी फोकल्याशिवाय नाही राहणार म्हटलं. आणि त्यानंतर मी फॉरेस्टवाल्यांना जे जे काही केलं ते मी आज सांगू शकत नाही. आणि त्यानंतर पूर्ण मेळघाटचे रस्ते झाले. मर्चंट नावाचा बोंगरीवार साहेबांना माहिती आहे, आमच्याकडे आता अचलपूरला आहेत ते, आणि सगळे रस्ते पूर्ण झाले, हायकोर्टात केसेस पण झाल्या. पण त्या सगळ्याच्या ह्याच्यात मी बोंगीरवारांना सांगितलं की मी आता तुमच्या प्रचलित पद्धतीने जाऊन शेवटी हे करणार आहे, कमी जास्त झालं तर सरांना म्हणा आता सांभाळायचा, दुसरा उपाय काही नाही. त्यावेळी बोंगीरवार माझ्या मागे खंबीरपणे उभे राहिले.